काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
जिल्ह्यातील मोठा नेता पक्षात आला नाही, नाहीतर वैभव पाटील यांची कुंडलच्या राष्ट्रवादी मेळाव्यात मिश्किली. आज जिल्ह्यातील मोठा नेता पक्षात आला नाही म्हणून बरं झालं, नाहीतर पुन्हा आपल्याला कोपऱ्यात जाऊन बसावं लागलं असतं. पण बरं झालं आज दुसऱ्या तिसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना संधी मिळाली आहे. इस्लामपूर वाळवा तालुक्यातील काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक वाटते. चांगली संधी आहे, काम करून दाखवा. प्रत्येक तालुक्यात आपल्याला चांगली संधी आहे. खानापूर आटपाडी तालुक्यात आम्ही ठरवले बदल घडवणार. मैत्रीपूर्ण लढत द्यावी लागली तरी हरकत नाही, पण राष्ट्रवादीचाच आमदार होणार असा ठाम विश्वास अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी व्यक्त केला आहे. कुंडल येथे पलूस तालुका राष्ट्रवादीच्या घड्याळ तेच वेळ नवी कार्यकर्ता संवाद मेळाव्यामध्ये पाटील बोलत होते. यावेळी युवकचे राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब उमासे, जिल्हा सरचिटणीस अविनाश चोथे, प्रदीप कदम, संजय कोळी, पलूस तालुका अध्यक्ष सारंग माने आदी मान्यवर उपस्थित होते. वैभव पाटील पुढे म्हणाले, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सारंग माने यांचे राजकीय नेतृत्व या निमित्ताने पुढे येत आहे. या मेळाव्याचे स्वागत व प्रास्ताविक पलूस तालुका अध्यक्ष सारंग माने यांनी केले. यावेळी ते म्हणाले, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करण्यास सुरुवात केली आहे. आजपर्यंत राजकीय पदावर ठराविक घराण्यांची मक्तेदारी होती, पण अजितदादांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी देण्याचे काम केले आहे. आता आम्ही जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्यांचे कामे पूर्ण करून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचू असे सांगितले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव पाटील, राज्य ओबीसी उपाध्यक्ष संजय कोळी, प्रदीप कदम विटा, शहर अध्यक्ष लता मेटकरी यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी मेळाव्यामध्ये सारंग माने यांच्यासह सर्वच मान्यवरांनी आता अजित पवार मुख्यमंत्री व वैभव पाटील आमदार होणार असून सर्वांनी ताकदीने कामाला लागावे असे आवाहन केले. या मेळाव्यास निशांत धनावडे, विटा शहराचे राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष रामदास दौंडे, शहाजी धोडमिसे, इस्लामपूर शहर अध्यक्ष तेजस्विनी पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष तैसीन अत्तार, कृष्णात मोकळे उपस्थित होते.
खरं तर मला असं वाटतं होतं की अनेक नेते मंडळी आपल्या आधी अजितदादाच्या बरोबर जातील, कारण की ह्या आत्ता असणाऱ्या नेते मंडळींनी सगळ्यांनी अजितदादांच्याकडे काम करून दिले.
त्याचा कोणीच माहिती लाल, मग कुठल्याही पक्षाचा असू दे, कुठल्याही पक्षाचा म्हणतो त्याने छातीवर हात ठेवून सांगावं की नाही नाही आज तागाने अजितदादाने एक सुद्धा काम सांगितलं नाही आणि अजितदादाची मी एक सुद्धा मदत आज केली. उलट म्हणजे आपण लय म्हणजे आपण स्वाभिमानी आहोत सगळे. आता पण आपण काय कुठल्या गोष्टी घेऊन दादांच्याकडे गेलो, उलट दादांच्या ह्या अडचणीच्या निर्णयात दादांच्या पाठीशी उभा राहायचा निर्णय फार मोठा आपण घेतलाय की काही वेळी तो राजकीय आत्महत्या सुद्धा ठरली असती जर अजून कोण तरी इकडे आला असतं तर. म्हणजे अजून आली नाही ती मेहरबानी जाते संजय राऊत. विचार करा की तुम्ही आणि निर्णय घेतलाय समजा पकडा आणि अजून कोणतरी मोठा येऊन बसत बसला. आता ताई हसतात इस्लामपूर, त्यांना तर किती अडचण आहे बघा. केदार दादा तुमचं समजा असं झालं असतं की आम्ही निर्णय घेऊन पुढे गेलो आणि तुम्ही येऊन परत आमच्या वर बसला असता परत नेहमीप्रमाणे, आम्ही काय करू परत मागच्याच बाजूला तिकडे प्रदीप दादा आमचा बसलाय तिथे, तिथे कोण आम्हाला बसू दे नाही, येऊ दे नाही येऊ दे, मला त्याबद्दल नाही सांगायचं मत अर्थ काय की अनेक लोक मात्रभर यांनी दादांचा फायदा घेतल्यानंतर आम्हाला असं वाटतं की त्यांनी दादांच्या मध्ये यायला पाहिजे, परंतु म्हणतात काय की वेळ गेली, अडचणी निघून गेले की लोक मदत करणारे विसरतात. हे खरं कृतज्ञ लोक आहेत म्हटलं तर वावगं ठरणार अशी माझी त्याबद्दल टीका आहे. मला सांगा, हे कृतज्ञ लोक आहेत की तुम्ही जर एवढा मोठा माणसाचा फायदा घेतल्यानंतर तुम्ही त्याच्या अडचणीच्या किंवा त्यांनी घेतलेल्या निर्णयावर हुकूम तुम्ही जायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, काय हरकत नाही. वेळ आल्यानंतर त्यांना हे मी वागलेल्याचा सुद्धा परतावा योग्य रूपात मिळेल की मी 100% सांगतो. कारण की मी अध्यात्मवान, कर भला सो हो भला, नेकी कर दर्या में डाल, जैसी करणी चांगलं केलं चांगलं तुम्हाला. मग कधीतरी आम्ही चांगलं केलं असेल, तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलं असेल, म्हणून आज आपल्याला हे व्यासपीठ कधीतरी चांगलं केलं.
तर दादा निश्चितच येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला प्रतिनिधी म्हणून पाठवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी आतापासूनच कंबर कसलेली आहे आणि आपण येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी सदस्यत्व असावं ही आमच्या सगळ्यांची मानसिकता. या दोन गोष्टी या 2024 या वर्षासाठी नियोजितबद्ध केलेल्या आहेत, त्या दृष्टीनेच आम्ही केलेलं आहे. खरं तर आम्ही आमच्यातल्या एका कार्यकर्त्यांना सुचलं की भावी मुख्यमंत्री म्हणून अजितदादांचं एक पोस्टर तयार करावं, परंतु त्याची तालुक्यात नव्हे जिल्हाभर आता चर्चा चालू झालेली आहे. म्हणून आम्ही आता ती फक्त पोस्टरवर न राहता ती सत्यात कशा पद्धतीने उतरवेल दादा याची आम्ही तयारी सुरू केलेली आहे आणि आपला पाठिंबा असेल तर आम्ही कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही आपल्याला देतो. आता ही एक सुरुवात आहे. अशाच पद्धतीने तालुक्यामध्ये भरीव असे मेळावे, भरीव अशा मीटिंग्स आपल्याला घेतलेल्या जाणवतील. आमच्या काही कारणाने एक दोन वेळेला तारीख बदलली, परंतु इथून पुढे दादा तसं होणार नाही याची दक्षता आम्ही.